लोकशाही पद्धतीने ही निवडणूक हो हे आमचं मत आहे. आज संविधानाने जे अधिकार दिले, दोन दिवसापासून प्रचंड पैसा पुणे शहरात वाटतायत. आम्ही गप बसलो जाऊ द्या, पण आज दिवसभर आपण बघितलं असेल तर अनेक झोपडपट्ट्यामध्ये या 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 हद्दीमध्ये आमचे नितीन कदम असतील, अभय छाजेड असतील, अशोक हरनाळे असतील आणि अनेक कार्यकर्ते, आमचे ब्लॉक अध्यक्ष असतील, यांनी दोन तासापूर्वी तक्रार देऊन सुद्धा पोलीस खात्याने त्यांना कुठलंही उत्तर दिलं नाही. त्यांनी दिलेली तक्रारीकडे दुर्लक्ष केलं. कार्यकर्त्यांचे सातत्याने फोन येत होते आणि हे फोन येताना कोणच या लोकशाहीला हत्या करण्याचं काम, हे पैसे ज्या पद्धतीने झोपडपट्टीमध्ये गुन्हेगार आणि आजी माजी नगरसेवक, पालकमंत्री पुणे शहरामध्ये पैसे वाटतात आणि करोडो रुपये पोलिसांच्या समोर वाटले जातात. पोलीस याला काही सुद्धा कारवाई करत नाही आणि पोलिसांना पोलिसांना आम्ही सांगून सुद्धा पोलिसांकडे दोन दोन तास बसून सुद्धा ज्यांच्या नावाची तक्रार केली ते उलट इथं येऊन फेसबुक करून निघून जातात. आणि मग आम्हाला लोकशाहीमध्ये शेवटचा आधार रस्त्यावरून बसतं आणि या भारतीय जनता पार्टीने आम्हाला रस्त्यावर बसवण्याचं काम या देशाच्या जनतेला केलं. हा हरामचा पैसा, जनतेचा चोरलेला पैसा, ह्याच्या जीवावर त्यांना निवडणुका जिंकायच्यात. ही जनता आम्ही सहन करणार नाही. निवडणुका येतील जातील, पण अशा पद्धतीच्या निवडणुका आम्ही होऊन देणार नाहीत. हा आमचा लोकशाहीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आमचं संविधान टिकवण्याचं काम आम्ही या रस्त्यावरून करणार आहे.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी।